पळसगाव व रान तळोदी या पुनर्वसन गावातील नागरिकांना आवश्यक सोयीसुविधा देण्यात यावा यासाठी पंचवीस दिवसांपूर्वी विविध मागण्यांचे निवेदन प्रशासनास देण्यात आले होते. परंतु या निवेदनाची प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्या मागण्या पूर्ण करा याकरिता महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी वरोरा शहरातील नगर परिषदेच्या पाण्याच्या टाकीवर चढून छोटू शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी आंदोलन केले. पळसगाव व रानतळोदी या पुनर्वसन गावातील नागरिकांना आवश्यक सोयीसुविधा देण्यात याव्यात. वरोरा तालुक्यातील विविध ठिकाणी अवैध उत्खनन केले जात आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. विद्युत युनिट दर व टॅक्सेशनच्या दरात कपात करण्यात यावी. आदिवासी शेतकऱ्यांचे प्रलंबित वा वनहक्क प्रकरणी त्वरित मंजूर करण्यात यावी. महसूल व नगर परिषद जागेवरील अतिक्रमणधारकांना नियमित पट्टे देण्यात यावे. ब्लास्टिंगमुळे होणाऱ्या हानीकरिता नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे कनेक्शन तातडीत पूर्ण करण्यात यावे आदी मागण्यांसाठी छोटू शेख यांच्या नेतृत्वात पाच सप्टेंबर रोजी विभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पंचवीस दिवसांचा कालावधी लोटूनही मागण्या मार्गी लागल्या नाहीत. त्यामुळे छोटू शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले.